सध्या शासकीय अधिकाऱ्यांचे फेसबुक अकाउंट हॅक करून पैशांची मागणी केली जात असल्याचे प्रकार सातत्यानं समोर येत आहे. यातच नाशिक परिक्षेत्राचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचं फेसबुक अकाउंट हॅक करत विविध माध्यमातून पैशांची मागणी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आपला मित्र नुकताच भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाला असून त्याचे संसारोपयोगी साहित्य विक्री करण्याची बतावणी करत संबंधितांना मेसेज केले जात असल्याचं निदर्शनास येत आहे. प्रतापराव दिघावकर यांनी आपल्या कार्यकाळात नाशिक परिक्षेत्रात शेतकरी आणि गोरगरिबांचे कोट्यवधी रुपये त्यांना परत मिळवून दिले होते. त्यामुळे त्यांना सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं. यातच त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असून भाजपच्या नमो चषकाचे ते राज्याध्यक्ष आहेत. आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात होत असतानाच त्यांचे सोशल मीडिया अकाउंट हॅक करून पैशांची मागणी केली जात असल्यानं कुणीही आपल्या अकाउंटवरून पैशांची मागणी संदर्भात आलेल्या कोणत्याही मेसेजला बळी पडू नये याबाबत आपण सायबर सेलमध्ये तक्रार केली असून आपल्यालाही असे मेसेज आल्यास तातडीनं सायबर सेलला माहिती देण्याचं आवाहन माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या वतीनं करण्यात आलंय. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, Dhule.
हा, बोला.